काय ग ए बाळा, काय काय काय? अच्छा अच्छा अच्छा, बाबा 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 बाबा. हां, <laughs> सकाळ झाली ना, सकाळ झाली काय? चिकलू उठला का चिकल्या? ओ कसं कलती, कसं करती, कसं कलती, कसं कलती, अच्छा कलती, अच्छा कलती, अच्छा कलती, अच्छा कलती. छान छान वाटते का? होय ग? हे बावनी, हे माझे बावने, हे बावनी सस्ते तू हुशार असते पोरगी. असं करायला पाहिजे बाबा सकाळी सकाळी. ये बघ, ये बघ, आता का मोरासारखी मान करते माग. मोर आहे का? मोर आहे का ब्राउनी? मोर आहे का तू? होय ग? हा, मोर आहे तू? हा, बरं, मोर आहे होय. ठीक आहे, ठीक आहे. अगं हो, अगं हो, मी पडन खाली आता. ब्राउनी, अरे <laughs> बस का ग? बघ आता बंद केलं ना लगेच ओरडन. भावनी, ऐ अय्यो, बघ आता खेळ इकडं. बाबड्या तर रुसून बसते वाटते, लयच रुसर गे बाब्या. ब्राउनी, ए बाळा, आता बाद झालं की? हां, बस झालं की? होय ग? हां, बस झालं आता, बस ना. होय ग? ए बाळा, ते बघ, ते बघ, ते बघ पाय, ते बघ ते पाय, काय ते पाय कशी करती. गंजी गुजी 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 गुंजी गुंजी गुजी गुजी. बच का ए बाळा, बस बस झाला आता. ए भावनी, कशी इतका लाड करावा लागतो बाबा सकाळी सकाळी, एवढं करावं लागतं. आता एक झालं की एक दुसरं येईन. आता आता ब्राउनीचं झालं तर बाबड्या येईन, नाही तर मग शंभू.